जबाबदारी आले, कशा पद्धतीने पुढील वाटचाल असेल आणि कशा पद्धतीने आपले कार्य असेल?
मी पूर्वी काँग्रेस पक्षामध्ये शहर जिल्ह्याचेच होतो, परंतु त्यानंतर मी या जिल्ह्याचे नेते शिवशाहू फुले आंबेडकरांचे विचारांचे आणि सर्व समाज घटकाला सोबत घेऊन जाणारे नेतृत्व आदरणीय अरविंदराव चव्हाण साहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि तटकरे साहेबांच्या उपस्थितीत राष्ट्रवादीत प्रवेश केला. आणि मी आज मला पक्षाने आदरणीय जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण साहेबांमुळं मला हे पद मिळालेले आहे. आणि, आणि आजचा जो कार्यक्रम होता त्यांचा आभार व्यक्त करण्यासाठी छोटेखानी कार्यक्रम आयोजित केला होता. मी जे अण्णांनी ज्या अपेक्षा केल्या आहेत पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी निश्चितपणे या शहरामधील संपूर्ण आम्ही बूथ कमिटी आमच्याकडे तयार आहेत आणि प्रभाग कमिट्या आहेत, पक्षाचे कार्यकर्ते आहेत आणि विशेष करून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आणखीन बळकटी यावी म्हणून आता आम्ही प्रत्येक वार्डामध्ये शाखा देखील उघडणार आहोत आणि अण्णाच्या नेतृत्वाखाली निश्चितपणे या महानगरपालिका निवडणुकीत आमची संख्या जास्त असेल त्यात काही मला शंका नाही. आणि सर्व महानगरपालिका निवडणुकीमध्ये सर्व समाज घटकांना उमेदवारी देऊन अण्णाच्या नेतृत्वाखाली हा पक्ष आम्ही उभा करू अशी या ठिकाणी ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जालना शहराचं शहर जिल्हा अध्यक्षपद या आधीचे जे जिल्हा अध्यक्ष शहर जिल्हाध्यक्ष सन्माननीय रशीद पहलवान साहेब यांनी राजीनामा दिल्यामुळं रिक्त झालं. निवडणुका महानगरपालिकेच्या असो नगरपालिकेच्या असो या तोंडावर आलेल्या आहेत. अशा वेळेस हे पद रिक्त राहणं हे पक्षासाठी धोकादायक होतं आणि म्हणून परवा दिनांक तीन तारखेला आढावा बैठक मुंबईमध्ये पार्टीने ठेवलेली होती. त्या ठिकाणी सन्माननीय अजितदादा असतील, तटकरे साहेब असतील, प्रफुल्ल पटेलजी असतील, सगळेच राष्ट्रवादीची नेते मंडळी उपस्थित होती. आणि त्या बैठकीमध्ये मी ही गोष्ट त्यांच्या निदर्शनास आणून दिली की जालना शहरासारखं मोठं शहर आहे, तिथं सत्तर पंच्याहत्तर हजार मुस्लिम मतदार आहे, तिथं तीस पस्तीस हजार दलित मतदार आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये हा मतदार महत्वाचा फॅक्टर आहे. आजपर्यंत निर्णय विजय कोणाच्या बाजूनी, भले मुस्लिम समाजाचे प्रतिनिधी म्हणून मागे कोणीतरी एक जण उभे होते, पण विजय जरी मिळाला नसला तरी विजय कोणाला करायचं हे मात्र मुस्लिम समाज निश्चित ठरवू शकतो आणि म्हणून या समाजाला बाजूला ठेवून चालणार नाही, याला प्रतिनिधित्व दिलं पाहिजे याच्या हातात. आणि म्हणून शेख महमूद सारखं एक अतिशय अनुभवी नेतृत्व गेल्या तीस वर्षापासून जे या शहरामध्ये काम करतायत, वीस वर्षापासून काँग्रेसचे शहर जिल्हा अध्यक्ष आहेत आणि अशा या व्यक्तिमत्वाला ज्यांनी अतिशय संघटन चांगलं बांधलं होतं काँग्रेसचं, याच्यात काही संशय नाही, म्हणून तर काँग्रेसच्या आमदारांना या ठिकाणी निवडून येणं सोपं झालं होतं. आणि म्हणून असं हे व्यक्तिमत्व राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आल्यामुळं पक्षाची ताकद निश्चित वाढली आहे.
आरतुरे आता झालेले आहेत. शेख महमूद साहेबाचाही स्वभाव कामाचा आहे. निश्चित पद्धतीनं आता या क्षणापासून, उद्या नाही तर या क्षणापासून या शहरातली राष्ट्रवादी काँग्रेस बळकट करण्याच्या दृष्टीनं त्यांनी पावले उचलावीत आणि या ठिकाणी राष्ट्रवादीला एक सायझेबल दोन अंकामध्ये आकड्यामध्ये नगरसेवक देण्याचं काम त्यांनी करावं अशी पक्षाची अपेक्षा आहे. कारण ही अपेक्षा मी मुंबईलाही त्या मीटिंगमध्ये बोलून दाखवली आढावा बैठकीत आणि मला वाटतं की माझ्या अपेक्षेवर, पक्षाच्या अपेक्षेवर शेख महमूद खरे उतरतील. मी त्यांच्या वाटचालीला मनापासून शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद.
एकच वादा, एकच वादा, अरविंदांना तुम आगे बढ़ो, अरविंदांना तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.